छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
हर हर
महादेव! खालून चढायला तिथं काय वाटत नाही, पण एकदा चढायला लागलं की मग ट्रॅक्टर नेलाय बरं काय खोलून इथनं.
दोन दोन नेलेत.
शहाजी महाराज, राजमाता जिजाऊ, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. शकुंतला ज्ञानदेव लंके सदैव जोपासण्याचा व बलिदानास स्मरून ती आणि सुखासाठी सदोदित कार्यरत राहील. राष्ट्रप्रेम, निसर्गाचे संवर्धन या सूत्रावर आपण निर्माण संपूर्ण तरुणाईला सहभागी करून छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी.
2 मिनिटं. हो, ऐकून घ्या, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. मीडियावाली जाऊ दे, मीडियावाली. हा, मीडियावाली जाऊ दे.
नमो पार्वती परेश्वर भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की.
हो नमो नमः. पंचभूतल शिवाय नमो नमः. श्री महाभूत महाभूत महापुरुष विष्णुदेव राघवे वंतरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरत शिवाय नमः. ओम शिवाय नमः. शंकराय नमः.
बाबा, एकदा सांगा.
कसं करायचं?
एकदा.
थोडी आवाज.
आता एकदा वर बघा.
साहेब, वर बघा थोडं.
पोरं आणताय काय?
ओके.
झाडे उगवतात तेव्हा
झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात.
चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देतं.
झाड हमखास फळ देत. ओके.
या इकडे बघा. समोर समोर.
हा, ओके.
भाऊ, या पुढं.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.